नमस्कार, आजच्या या व्हिडिओमध्ये सर्व शेतकऱ्यांचे खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आजचा आपला विषय आहे आकस्मिक मर व्यवस्थापन. तर मित्रांनो, गेली चार पाच दिवस झाले पावसाने खूप मोठ्या प्रमाणामध्ये हजेरी लावल्यामुळे आपल्या जमिनीमध्ये खूप पाणी साचलेले आहे. तर या अतिरिक्त साचलेल्या पाण्याचा वेळीच आपल्याला निचरा करून घ्यायचा आहे आणि जमीन वापसेवर येताच कोळपणी व खुरपणी पण करून घ्यावी. त्याचबरोबर मित्रांनो, दोनशे ग्राम युरिया, शंभर ग्रॅम पांढरा पोटॅश आणि पंचवीस ग्राम कॉपर ऑक्सिक्लोराईड याचे द्रावण करून प्रति झाड शंभर मिली याप्रमाणे या द्रावणाची आळवणी करायची आहे. त्यामुळे आपल्या पिकाचे होणारे नुकसान आपल्याला टाळता येईल आणि द्रावण केल्याच्यानंतर झाड सुकू लागलेले दिसताच आपल्याला त्या झाडाला माती लावून घ्यायची आहे. आणि ही उपाययोजना मित्रांनो आपल्याला चोवीस ते अठ्ठेचाळीस तासांच्या आतमध्ये करायची आहे, जेणेकरून आपले मोठ्या प्रमाणात होणारे नुकसान हे आपल्याला टाळता येईल. आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज पाहण्याकरिता आजच I T C Mars official या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्ले स्टोअरवरून I T C Mars हे ॲप डाउनलोड करा. धन्यवाद.